हाय मित्रांनो, बघा काय पाऊस आमच्या इकडे कसा चालू आहे.
लीला गो लीला, नको खाऊ गोळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा. लीला गो लीला,
सगळे हो खायचं. बघा कसा आवाज येत नसेल आता. बघा कसा पाऊस पडायला लागलाय. हाय का तुमच्याकड पाऊस असला?
गळ्यातून गोळा. लीला गो लीला, नको खाऊ गोळा, दुखेल
आणि काही आमच्या पोरी खेळायला लागल्यात. आमचा कालू बसला तिथं सावली एकदम निवाराला, चांगल्या निवाराला बसलाय.
लीला गो लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
तरी आलंय आबाळ का, इकडून आलंय आबाळ.
नको खाऊ.
तिकडून आबाळ आलंय तसं सगळं आबाळ भरून आलंय बघा का.
लीला गो लीला, नको खाऊ गोळा, सगळं पाणी
तुमच्याकडे आहे का पाऊस? सकाळी बी पाऊस पडून बी अजून बी पाऊसच आहे. अंधार पडल्यावानी वाटतंय. आता शिकत 3 वाजले आणि आत्ता वाटायला लागलंय इतका अंधार पडल्यावानी, तरी पाऊस चालूच आहे बघा.
सगळं पाणी होईल नाकात.
आमचे मालक गेले तो थोडा आता उघडला बघा.
लीला गो लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
उघडला बघा. बघा.
लीला
असला हालत होतो पाऊस पडल्याच्या.
खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी
तर गुड आफ्टरनून तुम्हाला. दुपारची वेळ. मला बरंच वाटत नाही. म्हणलं चला, पाऊस बी पडायलाय. एक ब्लॉक अजून एक टाका म्हणलं. असला पाऊस आहे, कसं करावा माणसानी, शेतकऱ्याने तर कसं करावा? किती वाटूळ म्हणायचं, त्यांचे ऊस जायचे या पावसामुळं थांबायचे. किती हा.
झोपायला.
आता झोपायला लागलो.
अंधार पडल्यावानी व्हायला बघा. मग उजेड दिसतंय पण उजेड नाही, तिकडे अंधार आहे. तर 4 वाजता लाईट जाती. चला म्हणलं, आमचे मालक गेले फेरीवर. मला म्हणले होते थोडं झोप, पण मला झोपच येत नाही. कसं झोपावं तरी, छातीत चमकायला लागलं होतं. मग झोपून जर जास्त वाढवायचं नको म्हणलं. आता चला बसा मोबाईल बघत. आणि बसत बसत एक विचार आला, चला एक ब्लॉग टाकावा, काय बिघडतं म्हणून टाकला. चला मग बाय. बघा माझ्या हाताची मेहंदी सगळी गेली, सगळी गेली माझ्या हाताची मेहंदी. काय सापडलं? कालीच का गुंड्याचं?
बाबा, मला वापरू वाटत नाही काय.
दे मग मला. ते नाही ती. हा, दे.